मित्रांनो, Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अर्णव खूप चिडलेला असतो. अर्णव ह्या मामांना सांगतो की हे बघा मामा, आता काही जरी झालं तरी पण मी हे सर्व राकेशचं जे काही सत्य आहे ते माझ्या ताईला सांगणार म्हणजे सांगणार. कारण राकेश जर मला ताईची एवढी भीती जो काही दाखवतोय त्यामुळे मी आता मागे पुढे बघणार नाही, जे सत्य आहे ते तिला सांगून टाकणार, काय होईल ते होईल असं पण इकडे आपला अर्णव या मामांना सांगत असतो. तर मामा बोलतात की काय करतोस अर्णव तू हे असं, थोडासा विचार कर. अरे तू जे काही बोलतो हे मला मान्य आहे, परंतु आत्ताची जी काही परिस्थिती आहे ती वेगळी आहे. शेवटी दोन जीवांचा प्रश्न आहे, ती एकटी नाही आहे. अचानक जर तिला समजलं आणि भलतंच जर काही होऊन बसलं तर काय करायचं? तेव्हा अर्णव बोलतो की मामा, मी ताईला विश्वासामध्ये घेऊन सर्व गोष्टी सांगणार असं अर्णव या मामांना सांगत असतो. तर इकडे मामा जे आहे ते बोलतात की जाऊ दे, तू जर एवढा विचार केला तर सांगायला काहीच हरकत नाही. तेव्हा अर्णव बोलतो की शेवटी जे सत्य आहे ते तिला कधी ना कधी कळणारच आहे, तिच्या बाळाची आणि तिची काळजी मी घेईल असं पण इकडे अर्णव जो आहे तो मामांना बोलतो आणि आता फोन बंद करतो. दुसरीकडे ईश्वरी आणि नम्रता रूममध्ये असतात. तेव्हा नम्रता तिथे येते, ईश्वरी रडत असते. नम्रता ही ईश्वरीला बोलते की तुला रडायला काय झालं? तेव्हा आपली ही ईश्वरी बोलते की अर्णव सर घर सोडून गेले, मला आजींचा कॉल आला होता, बघ ना गं ताई काय होऊन बसले, मला तर खूप काळजी वाटते असं पण इकडे ईश्वरी ही नम्रताला सांगत असते. त्यावेळेस इकडे नम्रता लगेच बोलते की अगं असे कसे अर्णव सर घर सोडून निघून जातील, तू प्लीज मला खरं सांग की काय घडलं ते. तर इकडे ही ईश्वरी बोलते की अर्णव सर नेमकं घरातून कुठे गेले काय गेले हे काहीच माहीत नाहीये. आता ईश्वरी खूप रडत असते. ईश्वरी ही नम्रताला सांगते की हे सर्व माझ्यामुळेच घडलं, मी जर त्या कॅफेमध्ये गेले नसते तर काही काहीच घडलं नसतं असं ईश्वरी रडतच नम्रताला सांगत असते. त्यानंतर इकडे नम्रता जी आहे ती ईश्वरीला बोलते की तू अजिबात स्वतःला त्रास करून घेऊ नको ईशू, याचा तुला त्रास होतोय. तर इकडे नम्रता जी आहे ती ईश्वरीची समजूत काढत असते. आपली ही ईश्वरी बोलते की ताई काय करू, हे सर्व माझ्यामुळे झालंय, आता मी सरांना पुन्हा कसं आणू, पुन्हा काय करू मी, असं ईश्वरी ही नम्रताला बोलत असते. त्यावर नम्रता ही ईश्वरीला बोलते की तू अगोदर शांत हो, या सर्व गोष्टींसाठी तू स्वतःला अजिबात दोषही देऊ नको आणि स्वतःला वाईटही वाटून घेऊ नको. इकडं बघ माझ्याकडे, अर्णव सरांना काहीच होणार नाही, मी बघते, मी अर्णव सरांना कॉल करते, बघते मी फोन लागतो की काय त्यांना, तू टेन्शन घेऊ नको, प्लीज रडू नको असं ईश्वरीची समजूत जी आहे ती नम्रता काढत असते आणि नम्रता इकडे साईडला जाते. आता ईश्वरी खूप काळजी करत असते की नेमकं अर्णव सर कुठे गेले असतील असा प्रश्न आता ईश्वरीला पडलेला असतो. दुसरीकडे आजी, लावण्या आणि मामी हे सर्व इकडे घरात असतात.
तेव्हा मामा तिथे येतात. मामा लगेच बोलतात की तुम्ही काळजी करू नका, माझं अर्णवशी कॉल झालाय, बोलणं झालं. आता आजी बोलते की तो कसा आहे. आकाश पण तिथे असतो, लावण्या पण तिथे असते. आता इकडे आजी लगेच या देवी आईसमोर हात जोडते आणि बोलते की खरोखर तू माझं घराणं ऐकलं पाहिजे देवीबाई, असं पण इकडे ही आपली आजी लगेच देवी मातेसमोर हात जोडत बोलत असते. दुसरीकडे लावण्याही मामांना बोलते की मामा अहो त्याने माझा एकसुद्धा कॉल रिसीव्ह केला नाही, तुमचा फोन कसा रिसीव्ह केला आहे, असंही लावण्य या मामांना बोलते. मामा लगेच बोलतात की तू जास्त बोलू नको, बास झालं तुझा हा शानपणा, शांत बस, जेवढं सांगितलं तेवढंच ऐकायचं आणि गप्प बसायचं, असं मामा या लावण्यावर चिडतात आणि बोलत असतात. तेव्हा मात्र लावण्या लगेच या मामांना बोलते की आपण एकदा या यारशी शांतपणे बोलायला हवं, त्याच्या मनात काय आहे हे काढून घ्यायला हवं. तेव्हा आजी लगेच या लावण्यावर चिडतात. आजी बोलतात की हे बघ, अविनाश जे बोलतो ते अगदी बरोबर बोलतो, तू शांत बस, अजिबात माझ्या चिंटूला एक शब्दसुद्धा काही विचारायचा नाही, असं पण आजी या लावण्याला बोलत असते. तो कुणाशी बोलला नाही तरी चालेल, फक्त तो ह्या घरात असणं खूप गरजेचं आहे, असं पण इकडे ही आजी जी आहे ती लावण्याला बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे राकेश जो आहे तो खूप मोठमोठ्याने या आजीला आणि मामांना आवाज देतो. नम्रता जी आहे ती इकडे आकाशला कॉल करते आणि अर्णव सर नेमकं कुठे आहेत, ईश्वरी खूप काळजी करते असं हे आपल्या आकाशला सांगत असते. तेवढ्यामध्ये इकडे आकाश आणि नम्रता दोघेही इकडे बोलत असतात. ईश्वरी पाठीमागे रडत असते. नम्रता बोलते की अर्णव सरांची ईश्वरीला खूप काळजी वाटते. तर आकाश लगेच बोलतो की दादाचा कॉल आला होता, तो येतोय थोड्या वेळात. असं जेव्हा आकाश या आपल्या नम्रताला सांगत असतो तर नम्रताला थोडासा धीर येतो. ईश्वरी लगेच नम्रता जवळ येते आणि नम्रताला बोलते की काय अर्णव सरांचा कॉल आला होता का? तर इकडे नम्रता बोलते की हो आला होता. आता ईश्वरीच्या जीवात जीव येतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की राकेश जो आहे तो इकडे घरात बसलेला असतो. डॉक्टर चेकअप करण्यासाठी आलेले असतात. राकेश या डॉक्टरांना बोलतो की डॉक्टर तुम्ही चेकअप करा आणि काय झालं ते सांगा. त्यावेळेस इकडे डॉक्टर लगेच बोलतात की तुम्ही पेशंटची काळजी घ्या. तर राकेश आपल्या मनाशी बोलतो की काळजी घेतोय त्यामुळेच हे सर्व व्यवस्थित आहे, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की त्यावेळेस इकडे ह्या अंजलीची तब्येत अचानक बिघडलेली असते, कारण चिंटू घरी येत नाही तोपर्यंत मला अजिबात काहीच नको, मला खूप त्याची काळजी वाटते, असं ह्या अंजलीने राकेशला सांगितलेलं असतं. त्यानंतर इकडे राकेश ह्या अंजलीला बोलतो की बहुतेक अर्णवकडून काहीतरी चूक घडली असेल, त्यामुळे ईश्वरीच्या बाबांनी त्याच्या तोंडात दिली असेल, एवढं काही आहे त्यामध्ये. तर आता इकडे अंजली ताई बोलते की नाही नाही, हे कदापि शक्य होणार नाही, कारण चिंटू माझा असा कधीच वागणार नाही. तेव्हा आता इकडे राकेश लगेच बोलतो की अगं अंजली काही होऊ शकतं, अगं मीडियावाल्यांना अशाच बातम्या लागतात, इतकी काही मसालेदार बातमी त्यांना मिळाल्यामुळे ते काही सोडणार नाही.
मीडियावाले आता काहीतरी केल्याशिवाय गप्प बसणार नाही. ते आता पेपरमध्ये काहीतरी नक्कीच बातमी छापून आणतील आणि अर्णवला कुणालाच तोंड दाखवायला सुद्धा जागा शिल्लक राहणार नाही असं ते मीडियावाले करतील असं पण इकडे राकेश जो आहे तो या अंजलीला बोलत असतो. आणि हे सर्व बोलल्यामुळे अंजलीला अचानक चक्कर येते आणि अंजलीला चक्कर आल्यामुळे ती बेशुद्ध झालेली असते आणि तेव्हा हा राकेश हे सर्व बघून खूपच खुश होतो. तेवढ्यामध्ये आता राकेश लगेच अंजलीला चक्कर आलेली बघून ह्या सर्वांना आवाज देत असतो आणि तिला बेडवरती झोपवतो. तेवढ्यामध्ये अंजलीला इकडे थोडीशी जाग येते आणि ती लगेच चिंटू चिंटू असं म्हणू लागते. राकेश लगेच इकडे अंजलीला विचारतो की तुला बरं वाटतं का? डॉक्टर पण जवळ बसलेले असतात. तेवढ्यामध्ये अंजली उठण्याचा थोडासा प्रयत्न करू लागते. राकेश जो आहे तो ह्या अंजलीला बोलतो की तू उठू नको, तुला बरं नाही वाटत. तेवढ्यामध्ये डॉक्टर जे आहे त्या राकेशला एक इंजेक्शन अर्जंटमध्ये आणण्यासाठी सांगतात. राकेश लगेच इकडे आकाशला इंजेक्शन आणण्यासाठी आवाज देत असतो. दुसरीकडे ईश्वरी खूप रडत असते आणि नम्रता तिथे असते. तेवढ्यामध्ये सुप्रिया तिथे येते. सुप्रिया बोलते की अगं ईशू, तुला रडायला काय झालं आणि नम्रता हिला रडायला काय झालं असं सुप्रिया ही दोघी मुलींना विचारत असते. तेव्हा नम्रता लगेच बोलते की आई, अर्णव सर घरातून निघून गेले होते कुणालाच न सांगता, आत्ता जस्ट कळलं की ते आहेत म्हणून. तेव्हा मात्र इकडे सुप्रिया ही लगेच ईश्वरीला बोलते की ईश्वरी नको काळजी करू तू एवढी. सुप्रिया जी आहे ती ईश्वरीला बोलते की मला माहीत आहे तू स्वतःलाच दोष देत बसली असलेली असेल. अगं कधी कधी चुकीच्या वेळी आपण असतो, काही करता येत नाही, आपल्याला कुठलंही पाऊल उचलता येत नाही, अशी सुद्धा परिस्थिती माणसावर येत असते. खूप वर्षांपूर्वी असाच एक अनुभव मी सुद्धा घेतला होता असं पण सुप्रिया जी आहे ती ह्या आपल्या ईश्वरी आणि नम्रताला सांगत असते. तर नम्रता बोलते की आई तू काय बोलतेस हे? तेव्हा ईश्वरी समोर आता तिची आई बोलते की जाऊ दे, झालं ते झालं, गंगेला मिळालं. अगं ईश्वरी, ह्या सर्व गोष्टी गैरसमजातूनच घडत असतात, नको तू टेन्शन घेऊ एवढं. तर ईश्वरी बोलते की हो आई, हे सर्व गैरसमजातून घडलेलं असलं तरी ते आपण विसरू शकत नाही. आज जे काही घडलं, माझे जे काही अर्णव सरांशी आणि त्यांच्या घरच्यांशी जे काही संबंध आहेत ते कधीच पुन्हा नॉर्मल होणार नाही, ते खूप बिघडले, याचंच मला खूप वाईट वाटतं गं आई, असं ईश्वरी आपल्या आईला बोलत असते आणि खूप रडत असते. तर इकडे ही सुप्रिया बोलते की जाऊ दे अगं, नको टेन्शन घेऊ एवढं. सर्वात अगोदर जो काही काळोख असतो तो पाठ होण्या अगोदरच असतो आणि काळोखच आपण सहन करत असतो तेव्हा कुठेतरी पहाटचा उजेड आपल्याला बघायला मिळतो. हे सुद्धा अगदी तसंच आहे. वाईट गोष्टी ज्या आहेत त्या जर धीराने आपण सांभाळून घेतल्या तर नक्कीच आपल्याला पुढे चांगल्या गोष्टी दिसतात गं. त्यामुळे तू काळजी करू नको, सर्व काही अगदी व्यवस्थित होईल असं पण ही आपली सुप्रिया आहे ती ह्या आपल्या ईश्वरीला बोलत असते आणि तिच्या डोळ्यातलं पाणी पुसत असते. तेव्हा ईश्वरी लगेच आपल्या आईला मिठी मारते. नम्रता लगेच त्या दोघींकडे बघते आणि ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवते. दुसरीकडे आता अर्णव जो आहे तो इकडे घराच्या बाहेर गाडी घेऊन आलेला असतो. त्याने ठरवलेलं असतं की काही जरी झालं तरी ताईला सर्व सत्य सांगायचं आणि तो गाडीतून उतरतो आणि इकडे घरामध्ये येऊ लागतो. तर इकडे अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की आज मी ताईला सर्व सत्य सांगणार, आता नाही लपून ठेवणार तुझं सत्य काहीच मी. अर्णव आपल्या मनाशी बोलतो आणि इकडे घरात येतो. तेवढ्यातच तिथे मामा येतात. मामा या अर्णवला बोलतात की अरे अर्णव, अंजलीची अवस्था बरी नाही बरं का. तेव्हा आता इकडे अर्णवला खूप टेन्शन येतं. अर्णव बोलतो की मामा काय झालं, त्या राजेशने काही केलं का? तेव्हा हा आपला मामा बोलतो की नाही नाही, अंजली बेशुद्ध झाली, डॉक्टर आले, सलाईन सुरू आहे. तेव्हा इकडे मामा असं बोलल्यामुळे इकडे अर्णव तर खूप टेन्शनमध्ये येतो. तेव्हा आता मामा बोलतात की आजी पण देवापुढे बसून नामस्मरण करते, तू अंजलीला काही सांगायचं नाही, प्लीज माझं ऐक तू अर्णव, असं पण इकडे मामा हे अर्णवला बोलतात आणि अर्णव पटकन ताईच्या रूममध्ये येतो आणि घाईघाई ताई तुला काय होत आहे असं म्हणत तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतो. तेव्हा आता राकेश जो आहे तो नालायक राकेश या अर्णवकडे खूप रागाने बघतो. आपला अर्णव या ताईला ताई ताई असं म्हणत असतो आणि तिने डोळे झाकून घेतलेले असतात आणि तेव्हा राकेश हा या अर्णवकडे खूप खुश होऊन बघत असतो. हे सर्व आता ह्या आपल्या अर्णवच्या लक्षात आलेलं असतं. अर्णव आपल्या ताईला बोलतो की ताई बघ ना मी आलो. आता अंजली लगेच डोळे उघडते आणि चिंटू चिंटू असं म्हणते. तेव्हा अर्णव लगेच या आपल्या ताईला बोलतो की अगं मी आलो, बस ना. आता चिंटूच्या हातामध्ये ही अंजली ताई आपला हात देते आणि तो खाली बसतो आणि बोलतो की ताई. अर्णव या आपल्या अंजलीला बोलतो की ताई मी तुला सोडून कुठेच जाणार नाही आणि तुला काहीच होऊन देणार नाही. आता अर्णव थोडंसं असं बोलल्यामुळे राकेश थोडंसं डोळ्यात पाणी आणतो आणि नाटक करू लागतो आणि बोलतो की बघ अर्णव, तू निघून गेलास आणि हिला किती मोठा धक्का बसलास, काय करायचं होतं मी हिला जर काही झालं तर, असं हा राकेश ना नाटकं बोलणं सर्व काही बोलत असतो. आणि प्लीज तू तिला असा त्रास नको देत जाऊ, घर सोडून जाऊ नकोस, असं पण राकेश या अर्णवला बोलत असतो. शेवटी तिच्या तब्येतीची जबाबदारी जी आहे ती तुझ्यावर आहे अर्णव, मी तुला काय बोलतो ते समजतंच ना, असं पण हा राकेश जो आहे तो अर्णवला बोलत असतो. आणि ह्या राकेशच्या मनातील ज्या काही भावना आहे ह्या अर्णवला कळलेल्या असतात. तेव्हा राकेश लगेच मामांना बोलतो की मामा तुम्ही तरी अर्णवला समजावून सांगा. आता मामांनाही राकेशचा खूप राग असतो आणि अर्णवलाही सुद्धा. तेवढ्यामध्ये डॉक्टर बोलतात की मिस्टर राजेश शिर्के, मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे.
थोडंसं साईडला येता का? तर अर्णव ठीक आहे असे बोलतो आणि आपल्या ताईचा हात जो आहे तो इकडे बेडवरती ठेवतो आणि इकडे डॉक्टरांशी बोलण्यासाठी जातो. त्यामध्ये इकडे राकेश या अर्णवला बोलतो की जा, डॉक्टर काय बोलतात ते, मी आहे इथे. आता अर्णव तरी पण रागानेच ह्या राकेशकडे बघत राहतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की डॉक्टर जे आहेत ते आता ह्या अर्णवला घेऊन साईडला येतात. राकेशसुद्धा त्यांच्या पाठीमागे गुपचूप आलेला असतो. तेव्हा डॉक्टर ह्या अर्णवला सांगतात की त्यांची तब्येत खूप नाजूक आहे, त्यांना कुठलाच वाईट धक्का अजिबात पोचता कामा नये. त्यांना जर हे सर्व काही वाईट कळलं तर त्या सहन करू शकणार नाही. त्यांनाही बाळाला दोघांनाही ह्या गोष्टीचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही जेवढी काळजी घेताल तेवढी खूप चांगली असेल असं डॉक्टर जेव्हा या अर्णवला सांगत असतात तेव्हा पाठीमागून राकेश खूप हसत असतो. आता इकडे अर्णव बोलत असताना आकाश तिथे ते इंजेक्शन आणून देतो, तर डॉक्टर ते इंजेक्शन घेऊन इकडे अंजलीच्या रूममध्ये जातात. इकडे मामा आणि अर्णव जे आहे ते राकेशकडे खूप रागाने बघत असतात. आता राकेश पण खूप खुश झालेला असतो. आता मामांना तर खूप राग आलेला असतो. मामा पुन्हा अर्णवकडे बघतात आणि थोडंसं खुणावतात आणि लगेच बोलतात की आई देवघरात आई, मी जातो अर्णव आईकडे, असं पण अविनाश मामा आता ह्या अर्णवला बोलतात. अर्णव तिथे एकटाच असतो, तर मामा तिथून गेलेले असतात. तेव्हा हा राकेश जो आहे तो अर्णव समोर येतो आणि अर्णवकडे बघतो आणि लगेच राकेश बोलतो की ऐकलं ना डॉक्टर काय बोलले ते, तिला वाईट धक्का सहन होणार नाही आणि तिचा श्वास अडकला होता. मी जर वेळेत आलो नसतो तर काय होऊन बसलं असतं, तुझ्या लक्षात आल्यात ना ह्या गोष्टी, असं राकेश या अर्णवला बोलत असतो. दुसरीकडे अर्णव खूप रागाने बघत असतो. राकेश लगेच बोलतो की इथून पुढे जी काही काळजी घ्यायची आहे ती तुला अगदी व्यवस्थित घ्यायची आहे. तुझ्या मनात जी खदखद आहे ती मनातच ठेवायची आहे. तू तुझ्या ताईला काहीच सांगू शकत नाही यामधील, आता ते तुझ्या मनातच राहणार आहे आणि मला पूर्णपणे खात्री आहे तुला ह्या गोष्टी सांगताच येणार नाही तुझ्या ताईला. दुसरीकडे असं बघायला मिळतं की नम्रता ही या ईश्वरीला बोलते की तुला त्या राकेशजीशी लग्न नसेल करायचं तर तू मला सांग, मी सर्वांना सांगेल की तुला लग्न नाही करायचं राकेशजीशी, परंतु तू असा चुकीचा निर्णय घेऊ नको, असं नम्रता ही ईश्वरीला बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जेव्हा आता इकडे ही आपली अंजली ताई आहे ती आपल्या ह्या अर्णवला बोलते की तुला ईश्वरीला भेटायचं आहे का, काही बोलायचं आहे का? तुला जर तिला भेटायचं असेल, काही बोलायचं असेल तर तू मला सांग, मी तिला फोनवर सांगते, असं हे आपली जी काही अंजली ताई आहे ती ह्या आपल्या भावाला बोलत असते. तेव्हा हा अर्णव जो आहे तो या अंजलीकडे बघत राहतो. दुसरीकडे ईश्वरीचे बाबा घरी येतात आणि ह्या आपल्या नम्रताला सांगतात की मी आपल्या ईश्वरीच्या लग्नाचा मुहूर्त बघायला गेलो होतो आणि पहिलाच मुहूर्त मी फायनल करून टाकला, असं ईश्वरीचे बाबा नम्रता आणि ईश्वरीला सांगतात. तेव्हा मात्र ही नम्रता बोलते की बाबा कधी आहे मुहूर्त? तेव्हा बाबा बोलतात की अजून पंधरा दिवसांनी. आता हे असं बाबांच्या तोंडून शब्द ऐकताच इकडे ही नम्रता खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.